श्री स्वामी समर्थ. खंडोबाचे नवरात्र हा उत्सव सहा दिवसांचा असतो, पण याला आपण खंडोबाचे नवरात्र उत्सव असे म्हणतो. तर यावर्षी हा उत्सव एकवीस नोव्हेंबरपासून सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आहे. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी या सहा दिवसांमध्ये कुलाचार केले जातात, जसे की तळी भरणं, जागरण गोंधळ घालणं. खंडोबाचे घट देखील या सहा दिवसांमध्ये बसवले जातात. ज्या दिवशी खंडोबाचे नवरात्र सुरू होते एकवीस नोव्हेंबरला, त्या दिवशी सर्वांच्या घरी घटस्थापना केली जाते. देवघरात किंवा देवघराशेजारी घटस्थापना केली जाते. घटस्थापना कशी करावी, उपवास कसा धरावा, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, सर्व पूजा आरती कशी करावी याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम घटस्थापनेची पूजा मांडणी कशी करायची हे आपण बघणार आहोत. तर आपल्याला एका पाटावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून घ्यायचे आहे. आपण नवरात्रामध्ये देवीचा जसा घट बसवतो त्याचप्रमाणे आपल्याला एका टोपलीमध्ये माती घ्यायची आहे. त्यात सप्तधान्य किंवा गहू जरी तुम्ही टाकले तरीही चालतात. मातीचा एक घट घ्यायचा आहे, त्यात पाणी टाकायचे आहे. मातीच्या घटाला आपल्याला हळदीचे पाच बोटे ओढायचे आहेत. नवरात्रामध्ये आपण जेव्हा घट बसवतो त्या घटाला आपण हळदी कुंकवाचे बोटं लावतो, पण आज आपल्याला कुंकवाचे बोटं ओढायचे नाही, फक्त हळदीनेच बोटं ओढायचे आहे. त्यानंतर त्या घटावरती आंब्याचे पाच पानं किंवा विड्याचे पाच पानं ठेवावे. एका ताम्हणामध्ये तांदूळ घेऊन त्यावर खंडोबाचा टाक नागिनीच्या जोड पानांवरती ठेवायचा आहे. घटाच्या उजव्या बाजूस आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर जो घट आपण मांडलेला आहे त्या घटासमोरच विड्याच्या जोड पानांवरती एक गणपती म्हणून सुपारी ठेवायची आहे. घटाच्या उजव्या बाजूस आपण जो नारळ ठेवलेला आहे त्याच्यासमोरच आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिव्याखाली सर्वप्रथम तांदळाने अष्टदल कमल काढून घ्यायचे आहे. तो दिवा आपल्याला सहा दिवस एकाच जागेवर ठेवायचा आहे, हलवायचा नाही. अष्टदल कमल काढून त्यावर दिवा ठेवावा. दिव्याची वात ही मोठी ठेवायची आहे. दिवा सहा दिवस अखंड तेवत ठेवायचा आहे. दिव्यामध्ये सतत तेल टाकत राहायचे, काजळी काढत राहावी.
त्यानंतर खंडोबाचा जो ताक आपण घटावरती ताम्हणामध्ये ठेवलेला आहे त्या ताकावरती आपल्याला भंडारा वाहायचा आहे. पिवळ्या रंगाचे फुलं वाहायचे आहे. घटाला विड्याच्या पानांची माळ घालायची आहे. तसेच दुसऱ्या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ घालावी. बेलाचे पान देखील खंडोबाला खूप आवडते. खंडोबा हा महादेवाचा अवतार आहे. बेलाच्या पानांची पण माळ या सहा दिवसांमध्ये आपण घालू शकतो. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. बघा, आपण नवरात्रामध्ये कुलदेवीची सेवा तर करतोच, तसेच आपल्याला कुलदेवाची देखील सेवा करायची आहे. कुलदैवताची सेवा केल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात. कुलदैवताचे आशीर्वाद मिळतात. आपल्या घरामध्ये मुलं शिकलेले असून त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांचा विवाह जुळत नाही, तसेच नवरा बायकोचे सर्व रिपोर्ट नॉर्मल असून देखील त्यांना मुलं होत नाही. अशा वेळी आपल्याला कुलदेवताचे आशीर्वाद खूप महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील यावी यासाठी ही सेवा केली जाते. त्याचबरोबर मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण आपल्याला या सहा दिवसांमध्ये करायचे आहे. रोज आपल्याला आरती करायची आहे. रोज घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. घरात मांसाहार आपल्याला करायचा नाही. वांगी सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि त्याचबरोबर वांग्याचे भरीत आणि बाजरीचे रोडगे बनवण्याची आपली परंपरा आहे. तर त्याचा समावेश देखील आपल्याला या महानैवेद्यामध्ये वांगेसटीच्या दिवशी करायचा आहे. हा नैवेद्य दाखवून आपल्याला घट विसर्जन करायचे आहे. वांगेसटीच्या दिवशी अर्थातच चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला घट विसर्जन करायचे आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी घटाची आरती करताना पिठाचे दिवे करावे. तुम्हाला सहा दिवसांचा उपवास करणे जर जमत नसेल तर या सहा दिवसांमध्ये एक दिवस तरी आपल्याला उपवास करायचा आहे. अशा पद्धतीने बघा आपल्याला खंडोबाच्या नवरात्रामध्ये सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.